सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट सांगणार आहे. शीर्षक आहे असणं आणि दिसणं. एकदा खूप महिन्यानंतर एका मित्राच्या घरी गेलो होतो. मस्त गप्पा टप्पा आणि चहाचा रतीब चालू होता. तितक्यात आतल्या खोलीतून मित्राची आजी बाहेर आली. खूप आस्थेनं त्यांनी माझी घरच्यांची चौकशी केली आणि मग चालू दे तुमचं असं म्हणून त्या परत आत गेल्या. थोड्या वेळाने मी निघालो. बाहेरूनच आजींना हाक मारली, आजी निघतो हा मी. आजी बाहेर आल्या. मी त्यांच्या पाया पडलो. प्रेमानं माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या, खूप दिवसांनी आलास, येत जा हो अधूनमधून, दिसत राहावं बाबा, बरं वाटतं. खरंच किती महत्त्वाचं असतं असणं आणि दिसत राहणं. आपल्या आयुष्यात अनेक जण येऊन जातात, कमी अधिक प्रमाणात तरंग उमटवून जातात, आपले ठसे मागे सोडून जातात. काळाच्या ओघात काही ठसे पुसट होत जातात, तर काही गहिरे रंग ठेवून जातात. या प्रवासात अनेक नाती, ऋणानुबंध जपलेले असतात. सगळ्याच नात्यांना काही नाव देता येत नाही, पण त्याला आपण मित्र किंवा मैत्रीण म्हणतो. त्यांचं असणं हा एक फार मोठा दिलासा असतो. एकाच वस्तीत राहूनही दिवस दिवस भेटू न शकणारे सुहृदही असतातच की, पण ते आहेत, नुसते जिवंत आहेत असं नव्हे तर आपल्या मैत्रीत आहेत, ही भावनाही सुखावह असते. हे असणं खूप महत्त्वाचं, पण ते असणं पण टिकवणं हे सगळ्यात महत्त्वाचं. माझा खूप जवळचा एक मित्र, आम्ही शाळा कॉलेजमध्ये असताना त्याच्या घरी जेवणाचा जर काही बेत असेल खास, तर माझ्या घरी बोलवायला यायचा. अरे शेखर, आईनं स्पेशल डिश केली आहे आज, दुपारी जेवायला आमच्या घरी ये बरं का. फोन नव्हते तेव्हा घरोघरी, त्याच्याबरोबर डबा पाठवणंही शक्य असायचं, पण घरी खास बेत असताना पंक्तीला जीवाभावाचा मित्र हवा ही भावना मोठी. हे असणं पण टिकवणारी. आयुष्य पुढे जात राहतं, क्षितिज रुंदावतात, आपापले संसार सुरू होतात, वाढतात आणि लहानपणी जे असण्याबरोबर दिसणं असायचं ते दुरापास्त होऊ लागतं. जगण्याच्या गर्दीत सो कॉल्ड अनुभवाची पुटं चढतात. मनावर, बुद्धीवर संवेदना निबर होऊ लागतात आणि इच्छा असो वा नसो दिसणं कमी होऊ लागतं.
वय वाढल्यावर दिसणं तसंही कमीच होऊ लागतं म्हणा. एकच दिलासा असतो तो किंवा ती आहे याचा. तसे मित्रमैत्रिणी पुष्कळ असतात सध्याच्या सोशल मीडियाच्या जमान्यात तर फारच. पण शब्दांच्या पलीकडे जाऊन ऋणानुबंध जपणारे फारच थोडे, अगदी हाताच्या बोटावर मोजण्याइतके. काही प्रत्यक्षातले तर काही आठवणीतले, काही जवळ असलेले तर काही दुरावलेले, काही खांद्यावर हात ठेवून शेजारीच उभे असलेले तर काही पापण्यांच्या कडांवर ओथंबलेले. दिसणं महत्त्वाचं आहे, पण असणं लाख मोलाचं. मंडळी, खरं आहे ना? मला पण असंच वाटतं. ही जी पोस्ट आहे ही कोणा अनामिकाकडनं मला एका ग्रुपवरती आली आहे, तर ती मी शेअर केली आहे. ज्या कोणानी पाठवलेली असेल त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद. मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि उद्या नवीन गोष्टीसह पुन्हा भेटण्याचं आश्वासनही देते. Bye bye.